आदिवासीचं संघटन आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचं असणारं जे संघटन आहे हे करत आम्ही असणारं इलेक्शन लढतोय अशी परिस्थिती. तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून. तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करत अस करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि मग म्हणू नये की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून.
Nashik दौऱ्यावर आलेला आहात. खरं म्हणजे आता सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जागा वाटप हा विषय चर्चेचा झालेला आहे. आपल्या पक्षाकडनं काय एकूणच तयारी सगळी केली जाते?
ही आमची <clears throat> independently तयारी झालेली आहे. काल चोपड्याला <clears throat> आदिवासी सत्ता संपन्न परिषद त्या ठिकाणी झाली. <clears throat> उद्या जी आहे <clears throat> ती मनमाडला सत्ता संपन्न परिषद घेतलेली आहे आणि तिच्यासाठी मी असताना Nashik Nashikमध्ये आलेलो आहे. सहा तारखेला जे आहे ते आम्ही नागपूरला आदिवासींची सत्ता संपन्न परिषद ही आम्ही <clears throat> घेतलेली आहे आणि महाराष्ट्रातला जो सगळा आदिवासी आहे याला आम्ही असं एकत्र करतोय. वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना आम्ही असं एकत्र करतोय. गोंडवाना पार्टी, त्याच्यानंतर भारत आदिवासी पार्टी या ज्या आहेत यांना असताना बरोबर घेत आदिवासीचं संघटन आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचं असणारं जे संघटन आहे हे करत आम्ही असणारं इलेक्शन लढतोय अशी परिस्थिती आहे.
तुम्ही ज्या आदिवासींचा आता उल्लेख केला.
सिंगल यांच्याकडे सुपूर्द करणार आहे.
ते नाही, माझं म्हणणं असं आहे की हे मी असं मी असं म्हणालो की हे असणारं फसवं आहे.
नऊ महिने पाच राज्य जाऊन त्यांनी.
एकदा सुप्रीम एकदा कोर्टाने निर्णय दिला की तो निर्णय बाइंडिंग असतो. माझ्या अंदाजानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणू नये. आदिवासी संघटना मा मागे पुढे बघणार नाहीत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाहीत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली सुद्धा त्या दोघांना असणारं केसेस दाखल करता येतात. त्या मताच्या राजकारणासाठी मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून. त्याच्यामुळे असणारं धनगर समाजाची मागणी आहे, त्यांना आरक्षण पाहिजे, त्यांचं वेगळ्या रीतीने तुम्ही त्याला असणारं ट्रीट करू शकता, पण तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करत अस-, करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि मग म्हणू नये की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून. तुम्ही कृत्यच असं करताय की ते इन्व्हाइट करताय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि, अ, अ, deputy chief minister Devendra Fadnavis आणि अजित पवार या तिघांनी असताना मला वाटतं कायद्याच्या प्रमाणे वागावं. कायद्याप्रमाणे वागले नाही, कॅबिनेट मा-, कॅबिनेट म्हटलात म्हणजे तुम्हाला असणारा अधिकार दिलेला नाही त्या ह्याच्यामध्ये, तेव्हा कायद्याप्रमाणे राहा तर तुमच्यावरती कारवाई होणार नाही, कायद्याप्रमाणे राहिला नाही तर कारवाई होईल हे आपण असं लक्षात घ्या.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके.
लाडकी बहीण लाडकी.
सिद्धार्थलाच आपण असं विचारावं, त्याच्यामध्ये त्याच्याकडेच माहिती असणार.
साहेब, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिसरी आघाडीचा प्रयत्न होतोय. बच्चू कडू, राजू शेट्टी असतील, संभाजी महाराज असतील, हे एकत्र येऊन आपल्याकडे अप्रोच झाले का?
नाही, मी मगाशीच म्हणालो की आम्ही असणारा, आम्ही असणारा आदिवासी आणि ओबीसी यांना बरोबर घेऊन असणारा एक आघाडी उभी करतोय की ज्याचं सहा तारखेला जे आहे, अ, नामांतर जे आहे आम्ही ते जाहीर करू. इतर कोणाला यायचं असेल बी जे पी सोडून तर त्याच्यामध्ये आम्ही स्वागत करणार आहोत, पण आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत.